शकत रोज डे गेला, रोज डे गेला तेव्हा पण तुम्ही मला ना हे दिलं नाही, फ्लावर्स दिले नाही.
अजिबात नाही. तू चंद्र माग, तू चंद्र माग, मी चंद्र तोडून आणल.
माझ्या बर्थडेला पण देत नाही, कधीच देत नाही तुम्ही.
हेल्मेट घालून फिरतो दोघं.
तर डोकंच हेल्मेट आहे,
काय
डोकंच हेल्मेट आहे.
मग ठोकू का तुला एकदा? ते लाल भडक.
म- मारक्या म्हशीचा चेहरा लिपस्टिक लाल असते का होट त्याचे? काजळ नाही लावलं मी.
आता मेकअप करायची गरजच आहे का? मी कुठं काय लाव
लिपस्टिक पण शेड चेंज झाला, म्हणजे पिंक कलरची लिपस्टिक लावायला पाहिजे, पिंक ड्रेस वेअर केला म्हणून.
नाही, ती लाल लावायची ना ती एकदम नाही का ते मारक्या म्हशीसारखी ते लाल भडक.
म- मारक्या म्हशीचा चेहरा लिपस्टिक लाल असते का होट त्याचे?
नाही का, पण ते रागात राहताना ते नाही का काय काय म्हणजे लोक असे एकदम लाल भडक करतात.
पोपटासारखं बोला.
हा पोपटासारखं. पण पोपट भांडत नाही ना.
पोपटचे
हा पोपट पण भांडतो, पोपट शिव्या देतो, शिव्या जर शिकवल्या तर.
किती बडबड करतो पोपट.
सो आता आम्ही चाललोय स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये. गुरुवार आहे, आमच्यासोबत तुम्ही पण चला दर्शनाला. खूप सारे प्रश्न येत आहेत, त्याचे उत्तर म्हणजे आम्ही सगळे हम्म आम्ही सगळ्या कमेंटचे उत्तर देतोय, परंतु त्या प्रश्नाचे उत्तर देत नाही वैयक्तिक, जसं की घर वगैरे काय आहे ते तुम्ही समजून घ्या.
लवकरच देऊ. येस,
मी पूर्ण पण नाही बोलत आहे. काही गोष्टी आहेत ज्या थोडेसे दिवस आपल्याला अशा सिक्रेट ठेवायचे आणि
तुम्हीच बोलताना प्रत्येक गोष्ट सांगत जाऊ नका.
नाही पण सांगूया, फक्त ते थोडेसे त्याचे मार्ग मोकळे होऊ द्या.
येस,
खूप साऱ्या गोष्टी तुम्हा आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत आणि हो त्याच वे मध्ये शेअर करायचे आहे ज्याने की कोणाला काही वाईट नाही वाटणार किंवा कोणाला त्रास नाही होणार असं.
एक्झॅक्टली.
मग आपण बघू, म्हणजे तेच तुम्हाला सगळे सांगेल. पण त्या अगोदर आपण चाललोय स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
आमचे उपवास आहे दोघांचे सुद्धा गुरुवारचे.
आणि हो, आमच्या दोघांचे उपवास आहेत.
हा,
हिनी पकडला होता उपवास खरा पाच पाच गुरुवार.
मी उपवास पकडलेला, मग मी साबुदाणा खिचडी माझ्यासाठी बनवली. तर मग ह्यांचं म्हणणं झालं, मग माझं पण उपवास मी पण करून घेतो, मी पण साबुदाणा खिचडी खाईन.
हा, पण ह्या वेळेस मी खिचडीसाठी नाही तर माझ्या बायकोने उपवास धरला म्हणून मी म्हटलं चला मी पण करतो, कारण तिने माझ्यासाठी उपवास पकडले आणि मला ते कळालं नाही. मला ती शेवटी संध्याकाळी आल्यानंतर बोलली की उद्या माझा उपवास आहे. मी म्हटलं अशा अचानक उपवास कस काय? तर ती बोलती की मी तुमच्यासाठी पकडले पाच गुरुवार. मी म्हटलं माझ्यासाठी? म्हटलं मग माझा पण उपवास.
मला वाटलेलं की मला वाटलं तुम्ही खिचडी खाण्यासाठीच उपवास पकडला की,
यावेळेस पाच गुरुवार बायकोसाठी. पाय बरं, नाही तर स्वामी जास्तीच प्रसन्न झाले तर दुसरी बायको आणतील मला, म्हणशील बायकोसाठी उपवास केले. तसं नको व्हायला.
असं नाही होणार.
हा तेच मी नको नको बाबा, अशा इच्छा नको देत जाऊ ग अशा.
तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता.
काय माहिती का, मी माझ्या बायकोच्या प्रेमापोटी उपवास ठेवलाय.
तर आता त्या प्रेमापोटी भूक पण खूप लागली सकाळपासून आहे ना, फक्त साबुदाणा खिचडीवर आणि एक चहावर.
आणि मला आता बोलतात की चला बाहेर जाऊन काहीतरी खाऊ. नाही, मला बोलतात उपवासाचं काहीतरी खाऊ. मग म्हटलं असं चालत नाही, एकदाच खिचडी खायची, पोट भरून खाल्लं तर काय फायदा त्या उपवासाचा.
हम्म ते पण आहे. तर आम्ही आहे ना, बोल ना.
आता तुम्ही बोलतील की म्हणजे बाळ वगैरे आहे आणि उपवास वगैरे करू नको, तर बाळाचं वरचा आहार सुद्धा चालू आहे त्याला, सो म्हणजे जास्त टेन्शन नाही त्याला असं.
हा म्हणजे तो कसं आहे, ही पण हिला मी बोललो की तू पण जरा स्वतःकडे लक्ष दे, खूप जास्त बारीक झाली ती पण तिला, आणि तिला माहिती आहे तिचा प्रोटीनचा डब्बा तसाच तसाच पडलाय अजून.
बाकी मला व्हॅनिला फ्लेवर आवडत नाही, मी तुम्हाला खूप वेळा सांगितले.
ऑर्डर करणारी हीच होती, ऑर्डर तूच केली, ऑर्डर तूच केली आहे.
मी नाही केलाय व्हॅनिला फ्लेवर, तुम्हीच केलंय, मी नाही केलं ते.
मी तुला बोललो पण होतो बघून घर जरा फ्लेवर चुकला ना तर तू खाणार नाही. माझे अठराशे रुपये मला फुकट गेले पाण्यात.
बापरे, किती मला नका सांगू, मला ते आवडतच नाही तर मी नाही घेणार.
मला नका सांगू असं थोडी राहतं, मला नका सांगू.
मला उलटी मळमळ सारखं होतं ते प्रोटीन पिल्यावरती. व्हॅनिला फ्लेवर हा, चॉकलेट फ्लेवर असला ना थंड दुधामध्ये मग मी घेते, मला काही वाटत नाही.
बरं आहे, म्हणजे बोलून बोलून मला पण मळमळ करू. आणि आमच्या कोको मागे बसलेला आहे अक्षूकडे. अक्षू कुठे आहे तू दाखव. हे बघा कोको बघा, बॅग आहे एकदम निवांत, गणपती बाप्पांचं ना.
वाव, हे पण मंदिर खूप छान आहे ना प्रीतू?
हो आता आम्ही आम्ही आहे ना या आता जिथे चाललोय त्या मंदिर शोधायला आम्हाला तीन चार दिवस गेले, कारण आहे ना थोडंसं कन्फ्युजन झालेलं.
भारी आहे, खूप भारी. आपण एक दिवस जाऊ. येस,
ऍड्रेस गुगल मॅप वेगळा दाखवायचा आणि हा गुगल मॅप नेहमी चुकवतो आम्हाला, तर तो वेगळा दाखवायचा.
खरंय. एकदा तर गुगल मॅपने आम्हाला रायगडवरती नेऊन पोहोचवलं.
रायगड नाही Sinhagad,
Sinhagad, sorry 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 am so sorry, सिंहगडावरती direct वरती पोहोचवलं होतं, परत आम्ही खाली आलो,
डायरेक्ट वरती नाही, गडाच्या वरती पोहोचवलं होतं.
गडाच्या वरती पोहोचवलं होतं. ते पण रात्रीला तीन साडेतीन, पावसाळा होता.
हा पण पण तिथून गाडी अशी सटकली होती की डायरेक्ट वरतीच गेलो असतो आम्ही.
हा पावसाळा होता, तीन साडेतीन साडेतीन वाजले होते रात्रीचे, पावसाळा होता आणि जाम टेन्शन आलेलं आणि आम्ही सगळे फॅमिली सोबत होतो.
खतरनाक. आम्ही आहे ना, हा आम्ही गोवावरून येत होतो, सगळे होते फॅमिली त्याच्यात. कोमलचं तेव्हा लग्न नव्हतं झालेलं, तर आम्ही सगळे येत होतो आणि गाडी चालवायला मी होतो तेव्हा रात्रीचं.
हा
तर सिंहगडला आम्ही म्हणजे आम्हाला आमचं एक हॉटेल बुक केलेलं आम्ही, तर त्या गाडी मॅप गुगल मॅपने आम्हाला आहे ना सिंहगड मधून रस्ता दाखवला. मला वाटलं असेल आता रस्ता, आपण काय तिकडे नवीन होतो, आम्ही काय तिकडे नवीन होतो.
काय रे
मग तिकडून असं वरती गेलेलो ना, बापरे गाडी अक्षरशः सटकत होती आणि टर्न घ्यायला जागा नव्हती आणि खतरनाक अपघात झाला असता तेव्हा.
ए हे बघा सोनू कडा माझ्या बाळाची जागा आहे.
Oh my god, sorry.
Coco रोज इकडे बसतो, गाडी चालवतो आणि मग बघतो, ड्रायव्हिंग शिकतोय आता सध्या.
ड्रायव्हिंग शिकतोय म्हणजे तुला चालवायची गाडी, चालवायची गाडी तुला चालवायची?
माझ्या अगोदर शिकायला बसलाय गाडी तो.
नुसती स्माईल देतो, नुसती स्माईल, काही कळत नाही काय बोलतोय मी त्याच्यासोबत.
कोकोला टॉप. खूप जण कमेंट करून सांगतायत की कोको माझ्यासारखा दिसतो, पण मला असं पूर्णपणे वाटतं प्रीतम सारखा दिसतो.
तुम्हाला काय वाटतं?
पाहिलं ना, तुम्ही काही कमेंट करा, तो दिसतो माझ्यासारखा आहे, तुम्हाला मान्य करावाच लागेल. हा
सेम टू सेम दिसतं, कारण प्रीतमचा लहानपणाचा फोटो बघा तुम्ही, एकदम टिकतो. आणि माझा लहानपणाचा फोटो बापरे एकदम विचित्र आहे.
बापरे, विचित्रच होती तू खरंच. तू अजूनही विचित्रच आहे.
हा का? मग कशाला लग्न केलं माझ्यासोबत?
विचित्र आहे म्हणून लग्न केलं, चांगले असते तर नसतं केलं लग्न, समजलं का?
अच्छा, म्हणजे मी चांगली नाहीये.
नाही तू स्वतःहून बोलते ना तसं.
जाऊ द्या आता, बोलून घेतलं मजाक मजाक मध्ये, सब सच बातें सामने आ जाती.
चला जाऊ द्या बाबा, इथं पडदे फाश होऊ राहिले, आपण जाऊया मंदिरात. उपवास तुझ्यासाठी ठेवलेला आहे हे बी लक्षात ठेव. हा, नाही तर भांडण करायला आत्ताच एका सेकंदात सेकंद लागत भांडण करायला आम्हाला.
माझ्या चला आले मंदिर, म्हणजे गप्पा मारता मारताच
मी हा मी तुम्हाला दाखवतो आता मंदिर कसं आहे.
चला दाखवा मंदिर. बोलते अक्षमी बरं का.
हे बघा आता मस्त संध्याकाळची वेळ आणि आम्ही चाललोय केंद्रामध्ये. अरे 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 दादा दादा काय खरं नाही भाऊ दादाचं, दादा आता जोरात पडले असते.
सो घाई खूप घाई, दादांना घाई झाली खूप.
तर आम्ही आहे ना इकडे दोन वेळा येऊन रिटर्न गेलो, कारण आम्ही आहे ना साडेसात पावणे आठला यायचो आणि इथलं मंदिर सात साडेसातला क्लोज होऊन जातं. ऍक्च्युली असं क्लोज नाही करायला पाहिजे आठ नऊ पर्यंत तरी, ऍटलिस्ट गुरुवारी तरी.
येस, आणि ऍटलीस्ट गुरुवारच्या दिवशी तरी.
हो ना, आता आहे चालू.
आता आहे ओपन. चला,
चला, परिसर खूप छान आहे, मस्त मन लागेल असं आहे.
खूप लोक बसले वाटतं.
हो असेल गर्दी आज.
खूप छान मंदिर आहे ना, बाहेरूनच दिसत.
कुठे लावू गाडी?
पुढे लावा.
पोहोचलो आम्ही आमच्या डेस्टिनेशनला. मंदिरात सध्या खूप गर्दी आहे. कदाचित आरती झाली असेल. आम्हाला जर आरती भेटली तर आम्ही अटेंड करू.
नाही, आरती बाकी आहे, अजून वीस मिनिटं बाकी, तोपर्यंत आपण गार्डन मध्ये थांबू.
हा मग अटेंड करू आरती, तोपर्यंत आपण गार्डन मध्ये बसू. चला. कोकम किनारा,
बापरे, याची गाडी अडली का आपल्यामुळं? मग
कोकम किनारा, कोकोनट ऑइल, अय कोकोनट ऑइल.
<laughs>
कसा बघतोय, काय बघतोय रे कोको तू?
चला फुल तरी.
कोको तू काय बघत होता रे? कोको ए कोको कोको कोको.
प्रीतू, मला ते चाफ्याचं फुल एक तोडून देता का?
नाही, मी संध्याकाळचे झाडं तोडत नाही, सॉरी.
व्हाईट मला नाही फुल इथे एक लावून फोटो काढायचा असा.
नाही नाही नाही, अशा रिकाम्या कामांसाठी तर बिलकुलच नाही, अजिबात नाही.
जाऊया, तुम्ही माझ्यासाठी एक फुल नाही घेऊ शकत सगळ्या.
तू चंद्रमाग, तू चंद्रमाग, मी चंद्र तोडून आणल.
रोज डे गेला, रोज डे गेला तेव्हा पण तुम्ही मला ना हे दिलं नाही, फ्लावर्स दिले नाही. माझ्या बर्थडेला पण देत नाही, कधीच देत नाही तुम्ही.
तू चंद्रमाग, तेरे लिए मैं चांद तारे तोड लावूंगा, पण फुल अभिल नको सांगू.
सगळे कपल मी बघते, पण तुम्ही एकटे मला काहीच देत नाही. काय नाही आणत तुम्ही, जरा नुसतं बोलायचंय. घ्या घ्या त्याला घ्या, मी चालले.
बाळ मला रागवतोय बापरे. हे बघा मंदिर,
मी मध्ये यासाठी जात नाहीये कारण सगळ्यांचं पारायण चालू वाटतं ना,
काय माहिती आता मध्ये जाऊन बघावं लागेल Priya,
काहीतरी चालू आहे, सगळे बसले, पण हा तिकडे जाऊन ना ओरडेल, आवाज करेल आणि सगळ्यांना डिस्टर्ब होईल म्हणून.
आवाज करेल. नाही पहिले आपण आहे ना थोडा वेळ बसू इथे गार्डन मध्ये.
सो आम्ही दर्शन करून आलो आणि नेमकं प्रियाच्या मोबाईलची बॅटरी लो होती, माझा मोबाईल घरी होता, त्यामुळे पुढच्या क्लिप नाही घेता आल्या. घरी आल्यानंतर प्रियाने एकदम फास्ट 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 स्वयंपाक बनवला. तोपर्यंत मोबाईल मी चार्जिंगला लावलेला होता. उपवास सोडण्यासाठी मस्त उसळ, आम्रखंड, चपाती. आणि मला अचानक आठवलं की ब्लॉग घ्यायचा आहे, तेव्हा मग मी म्हटलं चल प्रिया. सो उपवास सोडला प्रियाने ना. प्रिया, अक्षूचा उपवास नव्हता, अक्षूचा उपवास नव्हता, पण मग तरी आमच्यासोबत ती पण अवकळली होती जेवणासाठी ना अक्षू?
एक कॉमेडी जोक सांगू का?
सांग ना.
सांगू? कोणता? कोणता? आता ऐक.
हम्म.
ती आली, मी तर बसली, ती आली बसली, मी बसली इकडे बाळाला फीड करत होती. आणि ती म्हणे मला ना खाऊ का मी? मला खा. मला वाटलं मला वाटलं तिला ना श्रीखंड खायचंय, गरम होईल थंड नाही म्हणून ती बोलली मी खाऊ का? मला हा ठीक आहे. तिने सगळं ताट वाढून घेतलं आणि तिला हे माहितीच नाही चपाती बनलेली नाहीये.
अरे देवा, मग
मग मी तिला म्हणलं अक्षू चपाती कुठे आहे? तिने सगळं घेतलं, भाजी घेतली, श्रीखंड घेतलं, कांदा वगैरे, कांदा नव्हता ना हे घेतलं आणि चपाती घेतली. मी चपाती कुठे बनवायची अजून थांब. मग चपाती झाली, मग आता बसलो जेवायला.
अगं आई ग बिचारी ग अक्षू, नको रड, जाऊन दे अक्षय. चला चला. हे बघा आमचा कोको आहे ना सध्या असा ड्रॉवर ओढायला बघतो सारखे सारखे, त्याच्यासाठी म्हणून आहे ना मी घेतलं होतं हे हेल्मेट. पण आहे ना तो अलाउद्दीन काय करतोय बघा आता, त्याला इकडे बघ कोको, हे बघ एक मिनिटं सुद्धा डोक्यावर इतका वेळा आदळतोय ना, एक मिनिटं सुद्धा हे घालायला नाही म्हणतो. अरे मग कसं करायचं बाबड्या, तू पडल्यावर कसं करायचं सांग मला, कसं करायचं तू पडल्यावर, राहू दे ना बाबड्या हे. तेव्हा एक मिनिटं पण तो पोरगा ऐकत नाही का बाई?
तुमच्यावरच गेले ते.
माझ्यावर गेलं, मला असं हेल्मेट कधी दिलं तू?
मग तुम्ही पण ऐकता का काही? तुम्हाला काय गरज आहे?
हेल्मेट घालून फिरतो दोघं काय
तुमचं डोकंच हेल्मेट आहे, डोकंच हेल्मेट आहे.
मग ठोकू का तुला एकदा? ए तुझ्यामुळे बघ मला काय काय ऐकावं लागतंय. Coco Coco
coconut coconut
Coco ए Coco, helmet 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 helmet, अले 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 हेल्मेट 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 हेल्मेट.
लागलं
अरे बा, अरे बापरे, ए दे मग मी घालतो चल. कोको, हे बघ हे बघ हे बघ, अरे बापरे खूपच टाईट आहे. इथून बेल्ट पण आहे ना, थोडं ढिल्ला करतो म्हणजे ना त्याला.
तुम्हाला नाही येणार ते, मोठ्या माणसांचं हेल्मेट आहे का ते सांगा.
आता माझं डोकं हेल्मेट आहे ना, आधीच तू बोलली ना. कोको हे बघ, अरे हे काय आहे, त्याचा पट्टा वाटतं हा गळ्यात. कोको
काय पण ना प्रीतू, मोठं होईल त्याला ते.
जाईल तुटून.
ए क क क क क क.
काढलं.
अरे तू डोक्यावर पडशील ना पोरा, तेव्हा हे कामात येईल, हे वाचवल तुला. कळतं का तुला काही? कळतं का बदमाश मुलगा? नुसते ते दोन दाट दाखवत तुझे, नुसते दोन दाट दाखवत.
एक दात आलाय, दुसरा मला छोटासा आलाय.
सो सो चला मग आता ब्लॉग एंड करू. काय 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 डोले मारतो, डोले मारतो तू, डोले मारतो. तर आजचा ब्लॉग आपण इथे थांबवूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत bye bye, good night, take care. ताता कर कोको, ताता कर,
ता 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 कर पिल्लू.
ताता ता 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 ता.